नवी मुंबई महानगरपालिका हे असलं हे प्रत्येक ठिकाणी ह्या इलेक्ट्रिक सायकली पडलेल्या आहेत आणि याच्यामध्ये पैसा हा आमचा जातो. हे परप्रांतीय भैये बिये इकुंड येऊन तिकडं येऊन मोबाईलच्या कोडवरून या सायकली वापरतात आणि आमच्या टॅक्समधून पैसा जातो. पुन्हा हे संपूर्ण गाड्या व्यवस्थित चालवत नाहीत, सिग्नल तोडणार, लेफ्ट राईट मारणार, रिक्षावाल्याला कट मारणार, गाडीला कट मारणार. याच्यावर नवी मुंबई पोलिसांनी पण काहीतरी ॲक्शन घ्यावी आणि या गाड्यांना पण लायसन किंवा सक्तीचं काहीतरी करावं, याची नोंदणी करावी. नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई पोलीस प्रशासन यांनी या गाड्या आणि ज्या आता इलेक्ट्रिक गाड्या निघालेल्या आहेत बारक्या बारक्या, त्यांनासुद्धा लायसन नाही किंवा काय नाही. जर अपघात झाला काय झालं तर याला जबाबदार कोण किंवा त्याला भरपाई द्यायची का नाही द्यायची याचं तुम्हीच सांगा काय ते. आणि त्वरित या असल्या गाड्यांच्यावरती रस्त्यावर चालतात म्हणजे यांना लायसन किंवा याच्याबद्दल काहीतरी सेफ्टी पाहिजे, यांना नियम पाहिजेत. त्याच्यामुळे यांना कोणत्याही प्रकारची नंबर प्लेट नसल्यामुळे हे बिंदास कुठेही सिग्नल तोडणार, कोणत्याही गाडीला आडवी मारणार, क्रॉस जाणार. जर ॲक्सिडंट झालं उद्या आणि ह्याच्यातला स्वार मेला याच्यावरचा, तर याला जबाबदार कोण, त्याला भरपाई द्यायची कशी द्यायची आणि याला जर पुढचा व्यक्ती कसा काय जबाबदार असू शकतो ह्या लोकांच्या चुकीच्यामुळं. त्याच्यामुळे ह्या गाड्या, ह्या असल्या झुलू सायकल आणि त्या इलेक्ट्रिक ज्या गाड्या निघाल्या छोट्या छोट्या, ज्याच्यावर हे परप्रांतीय नारळ गोण्या बिन्या हे ते वाहून नेतात माल बिल सगळे, तर याच्यावर लक्ष घालावं नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई पोलीस प्रशासन. धन्यवाद.